Kiddos Essays सर्वांचे मनापासून स्वागत. आजचा आपला विषय आहे बालदिन. आज आपण बालदिन या विषयावर अत्यंत सोपे असे मराठी भाषण बघणार आहोत. नमस्कार उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो. आज आपण सर्व येथे एकत्र आलो आहोत बालदिन साजरा करण्यासाठी. दरवर्षी चौदा नोव्हेंबर रोजी भारतात बालदिन साजरा केला जातो. हा दिवस आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. नेहरूंना मुले खूप प्रिय होती, त्यामुळेच मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणायचे. पंडित नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांनी इंग्लंडमध्ये शिक्षण घेतले आणि पुढे भारतात परत येऊन देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात सक्रिय सहभाग घेतला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर ते आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान झाले. नेहरूंचा विश्वास होता की देशाचा खरा विकास हा मुलांच्या हातात आहे. ते नेहमी म्हणायचे, आजची मुले हे उद्याचे नागरिक आहेत. म्हणूनच त्यांनी शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञ तंत्रज्ञान क्षेत्रात देशाचा पाया मजबूत करण्यासाठी परिश्रम घेतले. बालदिनाच्या दिवशी शाळांमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ, निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या जातात. शिक्षक या दिवशी विद्यां विद्यार्थ्यांवर प्रेम आणि आपुलकीचा वर्षाव करतात. हा दिवस आपल्याला आपल्या बालपणाच्या गोड आठवणी जागवतो. मित्रांनो, बालदिन आपल्याला शिकवतो की प्रत्येक मूल अनमोल आहे. मुलांच्या चेहऱ्यावर हास्य आणि त्यांच्या मनात स्वप्न असावे. आपण सर्वांनी मुलांच्या शिक्षणासाठी, सुरक्षिततेसाठी आणि आनंदी बालपणासाठी प्रयत्न केला पाहिजे. सरतेशेवटी मी एवढंच सांगू इच्छिते की मुलं ही देवाची सुंदर देणगी आहेत. त्यांचं बालपण जपणं ही आपली जबाबदारी आहे. धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ स शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.